आमचे गोकुळचे सहकारी रणजितदादा पाटील, किसनराव चौगुले सर, धैर्यशील कौलवकर साहेब आणि उपस्थित असलेले सर्व युवकचे जिल्ह्याचे अध्यक्ष नितीन लेंगे साहेब, महिला अध्यक्षा शीतलताई, आमच्या जईदा मुजावरताई, आवळे वहिनी आणि उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर बेलदारे तरुण मित्र, महिला भगिनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी केला, त्याबद्दल तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी आता तुम्ही सगळं पेपरला वाचलायच, मी कसा अध्यक्ष झालो, काय झालो आणि सगळ्यात तरुण अध्यक्ष होण्याचा मान तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला मिळाला. मी त्याबद्दल तुमचंही सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. गोकुळ दूध संघ आज महाराष्ट्रात अग्रलेख आहेच, परंतु देशामध्ये अमूलच्या बरोबरीनं नेऊन ठेवण्याचा आमचा जो सर्व संचालक मंडळाचा जो दिला आहे, ते निश्चितपणे ते पेलण्याची ताकद आई अंबाबाई मला द्यावं अशा या ठिकाणी मी आशावाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व तमाम जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून.